दरम्यान उद्धव ठाकरेंची बॅग तपासणी आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांच्या बॅगा तपासणीवरून आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलंय. पाहूया.
हे हास्यास्पद आहे. आपल्या इतरांच्या बॅग तपासून घ्यायच्या, मग आपल्या बॅग तपासून शोकेस दाखवायचा. अरे दहा दहा बॅग हेलिकॉप्टरमधून एकनाथ शिंदेच्या काढल्या गेल्या, त्यावेळेस का तपासणी झाली नाही? काय फॉरेनच्या टूरवर गेले होते एकनाथ शिंदे? हा, एका दिवसाच्या दौऱ्यावर जाताना दहा बॅगची काय आवश्यकता होती? आणि एक बॅग उचलताना दोन दोन जण लागतात काय? दोन बाजूला पकडायला बॅग, त्या बॅगमध्ये काय कापड असलेली बॅग दोन जण लागतात? ए हे आता गडकरीजी म्हणालेत, फडणवीसजी म्हणालेत आमच्या बॅगा तपासल्या, तो एक दाखवण्याचा सोंग होता, त्यांनी पूर्वीच प्लॅनिंग करून दाखवलं होतं. त्यामुळे मला वाटतं की त्यामध्ये बोलण्यामध्ये काही तथ्य नाही.
आणि प्रत्येक बाबतीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दबावाखाली काम करणारा निवडणूक आयोग, त्या निवडणूक आयोगाच्या कारवाईवरती महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास ठेवता येत नाही. राजकीय पक्षांच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्या बॅगा तपासणं निवडणूक काळामध्ये हे काही चुकीचं असं आम्ही मानत नाही, पण एक साधा सेन्स आहे की जे पैशाचं वाटप किंवा आदानप्रदान होतं ते का उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते आपल्या बॅगातून नेतात का? हा साधा एक सेन्स आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेने कशा प्रकारे बॅगा आपल्या हेलिकॉप्टरमधून ते वाहत होते हे आम्ही दाखवलंय, त्यावर कारवाई नाही. पण उगाच आपलं हेलिकॉप्टर आलं, विमान आलं की त्याची झडती घ्यायची, हा जो खेळ आहे हा का लोकांना कळत नाही का? कळतो ना. पैसे पोचले लोकांचे.
सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा होतात? उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज, उद्धवजींची, अमोल कोल्हेंची, असं कसं होऊ शकतं? आणि तुम्ही बघा योगायोग की या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची फक्त तपासणी झाली, बाकी कुठल्या नेत्याची झाली नाही.
देवेंद्र फडणवीसांनी स्वतः ट्विट केलं, आजही त्यांच्या बॅगची तपासणी झाली.
त्यांची झाली आहे, त्यांची पाचला.
आज कशी काय झाली? कारण का टीव्हीवर दोन दिवस एवढं उद्धवजींचा बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली. इतके दिवस का नाही झाली आधी? उद्धवजींच्या आधी का नाही झाली?